जय श्रीकृष्ण. Mangal Thombare YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर इकडे एक सुंदर अशी रेसिपी, आरोग्यदायी रेसिपी तयार आहे. तर काय ही रेसिपी आहे चला तर पाहूया. तर इकडे तीन मोठी कारली घेतलेली आहेत, पांढरी शुभ्र कारली, ती स्वच्छ धुवून घेतली आहेत आणि त्याचे आता आपण छान पातळ काप करूया. तर ही कारली पाहिली किंवा कारल्याची भाजी म्हटलं की प्रत्येकाला नकोशी असते, पण आपण त्याला हवी हवीशी वाटणार अशा पद्धतीने करणार आहोत. आणि कारलं हे आहारामध्ये किती आरोग्यदायी आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे, त्याच्याबद्दल सांगायलाच नको. आणि डायबिटीससाठी तर एक कारलं वरदान आहे. तर हे आहारामध्ये आपल्या नेहमी असलंच पाहिजे, पण त्याला कडवटपणा हा तुम्ही कशाही प्रकारे करा थोडाफार राहतोच. तर हे असे कारले जे आहे ते आपण वेगळ्या पद्धतीने आज करणार आहोत आणि सगळ्यांना हा जो कारल्याचा प्रकार आहे सगळ्यांच्या आवडीचा बनेल अशा पद्धतीने आपण हे करणार आहोत. तर आता ह्याचे छान पातळ असे गोल काप करून घ्यायचे. तर बघा अशा पद्धतीने हे पातळ काप करून घ्यायचे आणि त्याला आपण थोडीशी हळद आणि मीठ लावून चोळून ठेवूया. तर अशा पद्धतीने मीठ आणि हळद लावून ठेवली तर त्याचा जो कडवटपणा आहे तो बऱ्यापैकी कमी होतो. तर असे छान मस्तपैकी आपण त्याला मीठ आणि हळद लावून ठेवलेले. तर जवळजवळ पंधरा मिनटं आपण हे साईडला झाकून ठेवूया. तर आता पंधरा मिनटानंतर आपण पाहूया. तर बघा छान आता ह्या फोडी नरम पडलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने त्याला पाणी छान सुटलेलं आहे. कडवटपणा जे पाणी असतं ते बऱ्यापैकी निघालेले आहे. तर आता आपण हे फोडी पिळून घेऊया आणि ते पाणी काढून फेकून देऊया. तर मी बी हे तसेच ठेवलेले होते. आता ते ते बी पण आरोग्यदायी आहेत आणि खायला छान लागतात, पण अशा पद्धतीने जेवढे निघतील तेवढे आपण काढून टाकूया. तर बघा बऱ्यापैकी पाणी निघाले आणि ज्या फोडी आहेत त्या एकदम नरम झालेल्या आहेत. तर आता हे आपण पाणी फेकून देऊया आणि एक दोन पाण्याने, स्वच्छ पाण्याने दोन वेळा फोडी धुवून घ्यायच्या. त्याच्यानंतर गॅसवर पॅन ठेवलेला आहे इकडे मी गरम क करायला आणि त्याच्यात दोन तीन चमचे तेल टाकलेले आणि त्याच्यावरती ह्या फोडी सगळ्या टाकून घेतलेल्या आहेत. तर आता मीडियम गॅस ठेवलेला आहे आणि झाकण पण ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीने छान त्या फोडी वाफू द्यायच्या तेलावरती.
तर कारलं हे आरोग्यामध्ये आपल्या खूपच महत्त्वाचा घटक आहे आणि आठवड्यातून दोन वेळा तरी कारल्याची भाजी वेगवेगळ्या पद्धतीने करून खाल्लीच पाहिजे. शुगर असणाऱ्यांनी तर नक्कीच खावी, हे काही सांगायला नको, सगळ्यांनाच माहिती त्याचे फायदे आणि गुणधर्म. तर तेलावरती थोडीसे जिरे पण टाकलेले आहेत. तसेच मध्ये मध्ये आपण उघडून दोन दोन मिनिटांनी छान त्याला हलवून घ्यायचं. खालची बाजू वर, वरची बाजू खाली करायची. परत झाकण ठेवूया. तर दोन मिनिटांनी परत आपण त्याला थोडंसं हलवून घ्यायचं. तेलाचा इथे अगदी कमीच वापर केलेला आहे, जास्त तेलावरती पण तुम्ही तळून घेऊ शकता, पण इथे कमी तेलावरती छान अशा फ्राय करून घ्यायच्यात आपल्या सगळ्या कारल्याच्या फोडी. तशा पद्धतीने थोड्या थोड्या वेळाने झाकण उघडून हलवून त्याला फ्राय करून घ्यायचं दोन्ही बाजूनी. आता थोडंसं मीठ टाकूया. मीठ अगोदर पण आपण फोडींना लावलं होतं, त्यामुळे त्या फोडीमध्ये मुरलेलं आहे मीठ. थोडंसं मीठ टाकूया, थोडी हळद, त्याच्यानंतर थोडेसे जिरा पावडर, धना पावडर. तशा पद्धतीने हे जिरा धना पावडर पण टाकून घ्यायची आणि मिक्स करून परत त्याला झाकण ठेवूया. थोडा वेळ लागतो पण खूप छान लागते ही रेसिपी. नक्कीच तुम्ही करून बघा, सगळे आवडीने खातील. भरपूर तेल टाकलं तर पटकन होते, पण इथे कमी तेलावरती आपण हे बनवलेली आहे, त्यामुळे थोडा उशीर लागतो, पण चवीला खूप छान लागते. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, त्यामुळे येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर आता सगळीकडे मसाले व्यवस्थित लागलेले आहेत आणि छान आता फ्राय होत आहे. थोडासा धना पावडर, जिरे पावडर टाकून परत हलवून घ्यायचं आणि थोडंसं लाल मिरची पावडर पण टाकली आहे चवीसाठी, अगदी थोडीशी टाकली आहे. लाल मिरची पावडर अगदी उशिरा टाकायची, कारण आपण कमी तेलावरती करत आहोत. तर अगोदर टाकली, कारली फ्राय होत आल्यानंतर टाकायची, अगोदर टाकली तर ठसका उठतो, म्हणून मिरची पावडर ही उशिरा टाकायची. आणि चव येण्यासाठी इकडे छान आपण तीळ टाकलेले आहेत.
आता हे तीळ टाकल्यानंतर पण थोडा वेळ परतून घ्यायचं, म्हणजे तीळ चांगले भाजले जातील आणि मग आपल्या ज्या कारल्याच्या फोडी आहेत ते चवीला एकदम अप्रतिम लागतात. तशा पद्धतीने आपली ही रेसिपी आता जवळजवळ पूर्ण झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा आणि असेच व्हिडिओ पाहत राहा आणि खात राहा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.